चावत नाही तशी नाही
चिंबोरी आणल्यात गाईज, तुम्ही बघू शकता. अण्णानी त्या अण्णाहून दाखवतो नंतर घरी जाऊन व्हिडिओमध्ये तुम्हाला. ते इकडून आणलं तर त्यांना भेटल्या, अर्ध्या घरी ठेवल्यात, ते अर्ध्या मला बनव. त्यांना धुवून घ्यायची सगळी, कशी घाण निघते बघा. तर या धुवून घ्यायच्या एकदम संकलं म्हणजे स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायच्या, विहिरीच्या पाण्यात
नाही, हे करावं लागेल असं.
मस्तपैकी त्यांना धुवून वगैरे घ्यायच्या. तर पुढचा नंतर दाखवू आपण. तर आता ही कवटी असते वरती काढून घ्यायची.
हे साफ करायचं.
ते बघा, हे सगळं आतमधला साफ करायचा. आणि पिवला पिवला काय
तो चांगला बिया आहे तो गाबुले.
गाबुली गाबुली जशी माशांना गाबुली असते तशी तिथं त्यांना मग गाबुली असते, ती ती गाबुली ठेवायची, मस्त लागते खायला. तर ही गाबुली बघा, तिची गाबुली गाबुली खायला पण मजा येते. सगळ्या साफ करून घेतल्यात. हे बघा, या त्यांच्या कवट्या आहेत. तर आपण आता टोपशीमध्ये तेल टाकलाय आणि लसूण आणि कांदा आणि चवीनुसार.
एवढं काय
गॅस कपली आपली, ही तुझा तापला पण नाही आणि गॅस कपली. आता ही गॅस घेतली बाकी गॅसवर आपण घेतलाय. आता मस्त तेल गरम होऊन द्यायचा. आता एकदम गरम करून घेतलाय या सगळा. आता हळद, धना पावडर, हे बघा हळद, धना पावडर आणि तिखट मीठ या तिखट मसाला, I mistake, चवीनुसार मसाला.
धना पावडर, तिखट, चवीनुसार.
तुम्हाला जास्ती तिखट पाहिजे असेल तर तिखट टाका, तुम्ही तिखट नसेल काय तर कमी टाका. आम्हाला तिखट लागतो म्हणून आम्ही जास्ती टाकलाय.
मग
आता वाटण, वाटण बघा किती घेतलंय आपण, किती चमचे वाटण.
नाही लागा आपल्या आपल्यावर आहे. किती लागेल सांगा बाई.
हा, वाटण आपल्यावर किती जाड जाड करायचे, पातळ पातळ करायचे, तसं वाटण टाकायचा. तुम्हाला जाड पाहिजे असलं जास्ती, आता आम्हाला जाड जाड पाहिजे ना, जास्ती आहे ना आमचा, आम्ही जास्ती टाकलो.
तुमची बारी आहे. बस का? बस बस. आता त्यात काय सांगू का, कवट्या लागल्या
आता त्याला सगळा ढवलून घ्यायचा, फिरवून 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 सगळा त्या मस्त झाला ढवलून या टाकायचा, तो रस्तावर टाकायचा, त्यात खरी चव असते.
त्याच्यात चव आहे बाबा.
इकडं मस्त बनवायला लावलंय. ह्यो वासावाला आहे बघा तुम्ही, वासा वासाला आलाय, वासावाला ह्यो.
शिजू द्या का रेश्मा?
मटण करायचे असंच करायचा.
करायचा
बघा बघून घ्या, मग तुम्ही बाजारातून आणा ना बनवा.
तुला आता दाखवून बनवा. टाक पाणी टाक.
आता या टाकायला लावलाय,
शिजू दे, हा, शिजू दे. मीठ टाकून ठेवा का.
पाणी टाकायचा आणि
हं, बस बस शिजू द्या. शिजल त्याच्यावर शिजल्या ना मग तुम्हाला तेवढा रस्ता पाहिजे ना तेवढाच ठेव.
आता मस्त ठेवले गॅसवर, आतमध्ये ते शिजतात. आणि मस्तपैकी पाहू शकता आपला कालवण रेडी झालाय. आणि मस्त फांगडं बिंगडं कसली खाला मजा येईल, मस्त वास सुटलाय, असा जाड जाड एकदम मस्त मजा येणार खाला.